साताऱ्यात टपरी हटाव मोहीम सुरूच, पालिकेची कारवाई. सातारा शहरासह परिसरातील विविध भागातील बंद टपऱ्या आणि वाहनं हटवण्याची मोहीम सलग दुसऱ्या दिवशीही पालिकेच्या वतीनं सुरू ठेवण्यात आली. दुसऱ्या दिवशीच्या मोहिमेदरम्यान हुतात्मा चौकातील सहा टपऱ्या आणि एक हातगाडा अतिक्रमण हटाव पथकानं जप्त केला. बंद टपऱ्या आणि रस्त्याकडे असणाऱ्या बंद वाहनांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होण्याबरोबरच शहराच्या सौंदर्यामध्ये बाधा निर्माण होत होती. या टपऱ्या आणि वाहनं हटवण्यासाठीची मोहीम पालिकेनं जाहीर केली होती. यासाठी संबंधित टपरी, हातगाडी आणि वाहन मालकांना सात दिवसांची मुदत देण्यात आली होती. या मुदतीत टपऱ्या, हातगाडी, वाहने न हलवल्यास त्या हलवून त्यापोटी दहा हजार रुपये दंड आकारण्याचा निर्णय पालिकेने घेतला होता. यानुसार मंगळवारपासून पालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकानं या मोहिमेला सुरुवात केली आहे. पहिल्या दिवशी आठहून अधिक टपऱ्या मध्यवर्ती बस स्थानक परिसरातून हटवण्यात आल्या. काल सकाळपासूनच पुन्हा ही मोहीम राबवण्यात आली. हुतात्मा स्मारक ते बाजार समिती या परिसरात शोध घेत पालिकेने बुधवारी सहा टपऱ्या, एक हातगाडी जप्त केली. ही मोहीम आणखी काही दिवस पालिकेच्या मार्फत सुरूच ठेवण्यात येणार आहे.